आई शपथ, सुटाल बरं. पकडू लागू का मी? हाताला लागल, हाताला लागल.
बघा कसला भारी कालवण झालं, एक नंबर, एकच नंबर वास सुटलाय का वहिनी. आज बघा मित्रांनो, आज आपण आलोय धरणावरती पहिल्यांदाच, कारण आपण नेहमी धरणाच्या वरच्या साईडला मासे पकडत असतो, पण आज आहे ना आपण धरणाच्या खाली पकडणार आहे मासे. आणि ते बघ तुम्हाला दाखवतो मी, धरणाच्या एकदम तिथं जायचं आहे मित्रांनो आपल्याला. ते दिसत असेल तुम्हाला पाणी उडतंय ना जे, त्या मोरीतून तिथे जायचं आहे. आणि तिथे जायला पण मित्रांनो खूप जबरदस्त कसरत करावं लागते. बघा ते असं बंधाऱ्यासारखं दिसतंय, त्याच्यावरून असं चालत जावं लागतंय. तर तिथं जायचं आहे आणि तिथं मासे पकडायचे. तर सेटअप वगैरे कसं आहे तो तर गेल्यावरती दाखवतो तुम्हाला. तर आपण एकदम धरणाच्या एकदम जवळ आलोय आणि पाहू शकतो ही धरणाची भिंत आहे. तर आजचा सेटअप तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा, ही शिमानोची रॉड आहे आपली आणि नेहमीची आपली ही रील, ही फिशर किंगची फाईव्ह हंड्रेडची रील आहे मित्रांनो, फाईव्ह हंड्रेड सिरीजची. त्याच्यामध्ये आपण हा अठ्ठावीस एम एमचा धागा वापरलाय. आणि हुक हुक बघा आपण कसे आणलेत मित्रांनो, ट्रिपल हुक आहेत एकदम मोठ्या साईजचे, एकदम आपण जे दावणीला वगैरे लावतो ना त्या साईजचे बघा. तर हे दोन हुक लावणार आहे आपण, दोन आणलेत बघा आपण. तर हा हुक आहे ना मित्रांनो पन्नास रुपयाला एक आणला होता मी. तर असं सा साधे एक एक घ्यायला गेलं ना तर वीस रुपयाला एक आहे आणि हे पन्नास रुपयाला एक, असे दोन हुक घेतले होते. तर बघा आपण त्याला डायरेक्टली याला जॉईन करणार आहे बघा. तर दोन्ही हुक लावणार आहे आपण, जेणेकरून मासा लागायचा चान्स वाढेल. तर बघा कसं सेटअप बघा असं तयार करून झालाय आपला. आणि आता टाकूयात मित्रांनो. मासे तर जमा झाले, तेवढं लांबून खाली दिसणार नाही तुम्हाला, बरंच लांब आहे मित्रांनो. असं दोन मजली इमारतीपेक्षा जास्त उंच असेल, इतकं उंच आहे. आणि इथून खाली गळ टाकून ठेवणे एकदम म्हणजे रिस्क आहे मित्रांनो, तरी पण आपण ट्राय करणार आहे थोडा वेळ. ते ना मित्रांनो खूप मोठे मोठे मासे आहेत, सिलल मासे आहेत मोठे मोठे, तर ते पकडायचे आहेत आपल्याला. खूपच खतरनाक आहे, म्हणजे जबरदस्त आहे मित्रांनो हे. आणि इथं किती खोल असेल सांगता येत नाही, डेंजर दिसतंय एकदम वरून खाली बघतानाच. त्याच्यामुळे ना जास्त वेळ थांबू शकत नाही मित्रांनो इथं, कारण की चक्कर वगैरे येऊ शकते जास्त वेळ थांबल्याने.
अरे मोठा लागला डायरेक्ट.
मोठाच लागलाय डायरेक्ट.
हा
हा खाली दिसत नाही पण मला काही. हळू घ्या बर का.
हा ना,
तो वरचा आहे का?
हा दोन मागे फिरत एक व्हिडिओ काढ ना तू.
अय्यो काढलेत ना, घेतलेत.
नाही एक मागे एक कसं फिरता बघ ना.
हा मला भीती वाटत आहे. तुम्ही मागे व्हा पहिलं, मला भीती वाटत आहे. आयुष्य का. थांबा थांबा, खेळू दे ना त्याला. हळू घ्या, हळू घ्या तिथून, हळू घ्या, हळू घ्या, उचला जरा. इकडून घ्या, इकडून पिला.
पुढं घुसला रे,
खाली घुसला, खाली घुसला तिकडे आतल्या साईडला.
पुढं भर, पुढं लक्ष दे बरं का, पडशील बरं का.
हा हा अय्यो
कोणत्या गावात एवढे तू?
केवढा येतो तेच ना.
अरे इकडे
सगळ्यात मोठाच होता तोच लागलाय, सगळ्यात मोठा होता तोच लागलाय.
आता काय टेन्शन नाही रे, आता याला काढू आपण. खूप जड आहे ना.
वडा वडा. नाही मी नाही पडत जात, मला जीवाची काळजी बाबा. आयुष्यपत सुटल बर. पकडू लागू का मी? हाताला लागल, हाताला लागल. अय्यो केवढे तो मासा,
आईच्या गावात खतरनाक, हा खतरनाक खतरनाक आईची जबरदस्त जबरदस्त.
खतरनाक डायरेक्ट. अय्यो केवढा आहे तो.
हा नादच नादच झाला आज का.
डायरेक्ट.
सगळ्यात मोठा होता त्याच्यातला तो बसला वाटतंय ना.
शपथ केवढा आहे तो. आणि कोणता मासा हा?
शिलन आहे शिलन.
शिलन आहे.
हे बघ हाताला बघ माझ्या कसलं कवर पडलं.
अय्यो बघू बघू.
हे बघ हा हात उडा सुटला डायरेक्ट माझा.
पण खुशी बघा ना किती आहे.
हा
तुम्ही जबरदस्त बाहेर काढलं बरं त्याला.
हा ना.
हो जरा हळू बर का.
कसलं आहे ना, चार पाच किलोचा असणार आहे का?
केवढा आहे तो? पाच किलो असेल.
पाच किलोचा अरे मग कसला खतरनाक लागला रे नेमकाच.
अशी का
हा? अयो हळू.
मग अशी का खुश का?
खूप खुश.
कसलं आहे ना, एक नंबर ना. पहिल्यांदाच एवढा मोठा सोबत पकडला मग आपण.
पहिल्यांदाच एवढा मोठा बघितला हा ना.
जबरदस्त बघा मित्रांनो, एक नंबर. अशी कसं आता बघू शकता कसली साईज आहे बघा, एक नंबर. पहिल्यांदाच आल्या आल्या एवढा लगेच मासा कधीच नव्हता लागला मित्रांनो आणि जबरदस्त मजा आली. बघा आम्ही कसा एकदम खतरनाक ठिकाणावरून गेलो होतो चालत चालत आणि असे का सोबत असताना एवढा मोठा मासा कधीच नव्हता पकडला. ए पाहा का बघू नये बरं. जाऊयात घरी मित्रांनो आणि मस्तपैकी त्याची रेसिपी बनवूयात, कारण अजून पण लागले असते पण आहे ना ते मासा लागल्यानंतर सगळ्यात मोठा मासा लागला वाटतं त्याच्यामधला आम्हाला. आणि काय झालं की तिथे जे आसपासचे मासे मासे होते ना ते पळून गेले. बऱ्याच वेळ आम्ही थांबलो तिथे पण ते मासे तिथे जमा होत नव्हते. मग आता तिथून एक्झिट घेतलंय. तर चला आता डायरेक्ट घरी जाऊयात, गावाला चाललोय मित्रांनो आणि गावाला जाऊन मस्तपैकी रेसिपी बनवूयात. झालं का गाणं? अरे वा, हे बघा कसले भेटले बघा आपल्याला, मस्तपैकी साफ केले मित्रांनो आणि भरपूर झालेत. हे बघा इकडे या आशिकाने कालवण करायसाठी घेतलेत आणि हे याचं काय करणार आहे ना फ्राय.
फ्राय बनवणार आहे.
तर हे बघा हे याचं फ्राय करायचं. इकडं वहिनी <laughs> चूल पण पेटवायला लागले बाहेर. आशिकाने आतमध्ये ना याच्यावरती गॅसवरती हे केलं, फ्राय केले मासे. आणि इकडे बघा चूल पेटते आपली, म्हणजे याच्यावरती आपल्याला कालवण बनवायचं आहे. त्या आशिका बघा मस्तपैकी आता पाट्यावरती वाटण वाटायला लागले. जे आपण हे घेतलंय कांदा खोबरा वगैरे त्याचं मस्त वाटण वाटून घेते बघा.
हे कांदा भारी लागतं बरं खायला.
कालवणासाठी बघा मसाला पण आपला रेडी झालेला आहे. आता आता चला कालवण टाकूयात. वहिनी झाली का तयारी? आशिकाने मस्तपैकी आपल्याला बघा वाटण वाटून दिले आणि अश वहिनीने बघा बाहेर चूल वगैरे पेटून मस्तपैकी कढई ठेवली आता. तर आता चला आता कालवण बनवूयात मित्रांनो. कोणते कोणते मसाले घेतले तर?
मिरची पावडर, fish मसाला, गरम मसाला आणि हळद.
हां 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 ओके. तर वहिनी आता मसाले टाकते तेलामध्ये, डायरेक्ट मसाले टाकणार आहे असे पण.
हम्म, हम्म, हम्म.
हां ठीक आहे, टाक. वाटण केलेला मसाला पण बघा वहिनी टाकते त्याच्यामध्ये. हां.
नाही तर
हे बघा मस्तपैकी आता हे झालेले मा मासे पण वहिनीने टाकले, <laughs> मसाला तळून झालाय आणि मासे पण वहिनीने बघा टाकले त्याच्यामध्ये मस्तपैकी. काय मग आता चूल तू पेटवले म्हटल्यावरती काय करणार?
तावाला चालू करतो.
त्याला ते मसाला थोडा खाली लागला का नाही त्याच्यामुळे लय हे झालं ना.
नाही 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 शिजवायला ना, शिजवायला नाही. मी टाकायला कसं वाटत नाही नाही तर नाही घेतलं नाही.
मसाल्यामध्ये स सर्व मासे मिक्स करून घेतले मित्रांनो आणि आता पाणी टाकायचे त्याच्यामध्ये. ते मसाल्याचंच पाणी बघा मित्रांनो, तेच आता आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि मस्तपैकी शिजून देणार आहे एक दहा पंधरा मिनटं, म्हणजे आपलं कालवण रेडी.
बसा.
बसू लगेच. आता झाकण ठेवलंय आणि आता दहा पंधरा मिनटं वाट बघूयात, मस्तपैकी कालवण रेडी होईल आपलं. नावाने बघू रे. आ एकच नंबर हा, बघा कसला भारी कालवण झालं, एक नंबर, एकच नंबर वास सुटलाय का वहिनी. इकडचं बघू.
बाबा या इकडे जेवायला.
हम्म. अयो <laughs> डायरेक्ट चिकन सारखं दिसतंय, सुक्क चिकन नाही का तसं दिसतंय का नाही ना?
हा, पीस तुम्ही छोटे छोटे केले ना, बरोबर.
हा इकडे बघा सुक्क, हा सुक्क पण मासे बनवलेत मित्रांनो आणि इकडं हे सुद्धा बनवले. तर आता चला जेवण करून घेऊयात. बरोबर खायचं ना fish? हा चला आता जेवण करून घेऊ. वहिनी बघा वाढायला लागले.
मला उद्या फोन चालू होतील
ऐ गप.
मग
एक नंबर हा. बाबा पण आले ते बघा जेवायला भाकर घेऊन आणि आपण इकडे मस्त चपाती मासे. हे मला वाढलं का?
हा
ओके, पण मला तर हे खायचे होते. <laughs> ठीक आहे राहू दे, चल मला बारीक प्लेटमध्ये दे, दादाला वाढ चल.
फायनली.
तर फायनली मित्रांनो चला आता जेवायला घेतलंय आणि खूपच उशीर झालाय. चला आता जेवण करून घेऊयात. अजिबात आज काय असा प्लॅन नव्हता व्हिडिओचा वगैरे, आपण डायरेक्ट गेलो होतो फक्त पाहण्यासाठी. मासे दिसले आणि तिथं गळ टाकला आणि मासा लागला, असं झालं आज खरं तर. तर चला आता जेवण करून घेऊयात, भेटूयात आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.